Shivajinagar गावठाणमधील अभ्यासू नेतृत्व बाळासाहेब बोडके यांनी प्रचाराचा धुरळा उडवून दिला आहे. जनतेचा मिळत असलेला पाठिंबा, प्रचार रॅलीतील सहभागामुळे विजय आमचाच होणार असे बाळासाहेब बोडके यांनी ठासून सांगितलंय.
नमस्कार पुणेकरो, आपण प्रभाग क्रमांक बारा मधले जे जुने जाणते आणि अनुभवी उमेदवार आहेत बाळासाहेब उर्फ दीपक बोडके, आज अजितदादांची पण सभा पुण्यामध्ये गोखलेनगर भागामध्ये आहे आणि त्यांनी या प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. चांगलं वातावरण आहे, आम्ही फिरतोय पूर्ण प्रभागामध्ये, त्यावेळेला त्या वातावरणाची आम्हाला चुणूक जाणवतीये. तर बाळासाहेब, हे जे इलेक्शन आहे आता इनकमिंग आउट गोईंगचा सगळा विषय झालेला आहे. अजितदादांनी याच्यामध्ये बाजी मारलेली आहे आणि जास्तीत जास्त तिकीटं देऊन पुणे महानगरपालिका पुन्हा राष्ट्रवादीकडे घेण्याचा त्यांचा मनोदय आहे. तर आपण या इलेक्शन बद्दल काय सांगाल?
सगळ्यात ही इलेक्शन इतकी महत्त्वाची आहे की गेल्या आठ वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती त्यावेळी जे नगरसेवक म्हणून निवडून आले होते त्यांनी पुणे शहराचं वाटोळे केले. आमच्या प्रभागाचं सांगायचं म्हटलं तर कोणत्याही प्रकारचं विकासाचं काम त्यांनी केलेलं नाही. त्यामुळं हे विकास विरुद्ध भकास अशी ही लढत आहे आणि त्यांना कोणताही अनुभव नसताना पूर्वी पण अनुभव असलेले पण नगरसेवकांनी काम केले नाही आणि जे आमदार होऊन गेले त्यांनी काही आमच्या भागात संपूर्ण प्रभागात कोणतंही काम केलेलं नाही. त्यामुळे नागरिकांच्या रेट्यामुळे आम्ही सगळेजण काम होत नाही म्हणून आम्हाला उभं केलेले आहे. ही निवडणूक जनतेच्या हातात आहे आणि जनतेने हातात घेतल्यामुळे आम्ही शंभर टक्के निवडून येऊ अशी आम्हाला खात्री आहे.
आपण नागरिकांना जी काही कामं केलेली नाही त्याबद्दल आता सांगितलेलं आहे. तर बांबुर्डा शिवाजीनगर हे गावठाण समजलं जातं. या गावठाणामधून प्रत्येक गोष्टीची सुरुवात होते. जसं आपला रोकडोबा मंदिर आहे, बरीचशी जुनी या ठिकाणी मंदिरं देखील आहेत. शिवाजीनगरचे वैशिष्ट्य आहे, या वैशिष्ट्यांच्या आजूबाजूलाच विकास करायला भारतीय जनता पार्टी कमी पडली, त्याबद्दल काय सांगाल?
दुसरं पाहता हे लाटेत जे निवडून आलेले आहेत त्यांनी कोणतंही सामाजिक काम केलेलं नाही. पुण्याईच्या जीवावर ते निवडून आलेले आहेत. त्यांना समाजसेवा कशी करायची हेच माहिती नाही. त्यामुळे विकास होणार कसा? साधं पाण्याची लाईन, गटार, जे लोकांच्या जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्याच इथं कधी त्यांनी पुऱ्या केलेल्या नाहीत. त्यांच्यामुळे नागरिकांचे खूप हाल झालेले आहेत. म्हणजे ते वार्डातच विकास करू शकले नाही तर पुणे शहराचा कधी विकास करणार? असे त्यांचे त्या गोष्टी सर्व जे नगरसेवक झालेले आहेत असे अशा प्रकारे त्यांनी काम केलेले आहे.
आपण नागरिकांना या निवडणुकीबद्दल काय आव्हान?
नागरिकांना एवढंच आव्हान करणारे, जे काम करणारी व्यक्ती आहे त्यांच्या पाठीमागे उभं राहा व तुमच्या पुढील काळातली तुमची जे जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्या ते पूर्ण करणारे कार्यकर्ते उभे राहिलेले आहेत, त्यांच्याकडनं ते पूर्ण करून घ्या आणि ते पूर्ण होतील अशी मी खात्री देतो.
हे होते प्रभाग क्रमांक बाराचे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.